नमस्कार. आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोलता येण्यासाठी, भाषा विकास होण्यासाठी ऐकणे खूप महत्त्वाचे आहे या विषयावरती व्हिडिओ झाला. आता ऐकणे, ऐकायला शिकवणे, ही ऐकणे दोन प्रकारचे आहे हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. ऐकणे कसे म्हणजे ऐकू आलं तरी पण लक्ष नसल्यामुळं ऐकू येत नाही आणि काही एक असतं ते मुलांना ऐकूच येत नाही, हे दोन प्रकार असतात. आता ऐकायला शिकवावं लागतं, त्याचप्रमाणे बोलायला पण शिकवावं लागतं. बोलायला शिकवायचं म्हणजे कसं, नॉर्मल मुलं असू नाही तर ऐकायला न येणारं मुलं असू, जी कृती चालू आहे त्या कृतीला आपण भाषा दिली पाहिजे. त्या कृतीला जर आपण भाषा दिली तरच ते मूल त्या पद्धतीने ती रोज रोज भाषा ऐकून त्यावेळेस त्याला बोलायचं कळतं. आता यामध्ये आपण उदाहरण घेऊ शकतो. समजा आई आणि बाळ फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, मग ती कोणती कृती करत असेल त्यावेळेस तिने त्या बाळाबरोबर बोलायला पाहिजे. ते मूल दोन्ही प्रकारचं असू शकतं, ऐकू न येणारं असू किंवा ऐकू येणारं असू. आईने बाळाबरोबर आता ती समजा त्याला जेवू घालत आहे, तर जेवू घालताना आता काय प्रकार चालू आहे, मोबाईलवरती गाणे लावून देतात, तोंडातला घास संपला की मूल ते चमचा असू किंवा हाताने त्याला भरवलं जातं. त्या वेळामध्ये त्यांचा काही संवाद होतो का? काहीच होत नाही. तुम्ही असं पहा, या मुलांना 2-2.5 वर्षाची नॉर्मल जे मुलं गावाकडे राहतात, मोबाईल न पाहता त्यांचं संगोपन झालेलं आहे, ती 2.5 वर्षाची मुलं जेवणात असणाऱ्या पदार्थांच्या चवी सांगतात. हे फार आंबट आहे, हे खूप तिखट झालं आहे, हे मला आवडतं आहे, हे मला आवडत नाही, मला अजून थोडं तिखट असलेली भाजी आवडती, मला वांग्याची भाजी दे. त्याचप्रमाणे आपण एखादं फ्लॅटमध्ये संगोपन झालेलं 2.5 वर्षाचं मूल घ्या, तो हे सांगू शकत नाही की मला एक तर एक गोष्ट आवडतं किंवा नाही एवढं सांगू शकतो फक्त. एखादं क्वचित मुलं का हे मला नको किंवा माझं पोट भरलं आहे, या प्रकारची कुठलेच वाक्य, कुठलंही संभाषण जेवण करताना आई आणि मुलामध्ये होत नाही आहे. त्यामुळं त्यांना त्या गोष्टी कळत नाही. जेवत असताना त्याला त्याच्याबरोबर गप्पा मारणं कुठल्याही गोष्टींवरती, असं झालं, एक चिवचा घास, एक काऊचा घास, नाहीतर आपण गावाला गेलो तेव्हा काय झालं, कुठल्याही प्रकारचं संभाषण आपण जेवताना करू शकतो. आणि अशा प्रकारचं संभाषण त्याने लक्ष देऊन जर ऐकलं तर त्यावेळेस त्या दोघांच्या संभाषणामधील बऱ्याचशा गोष्टी त्या मुलाच्या लक्षात राहून तो तेच तेच त्याच प्रकारचे वेगवेगळे संभाषण ऐकून ती भाषा शिकतो. आता जर आपण तो मोबाईल बघतोय आणि घास घालत राहिले तर त्या काळामध्ये त्यांचं काही संभाषण होणार आहे आई आणि मुलाचं? काहीच संभाषण होत नाही. किंवा प्रत्येक घास घातल्यानंतर अरे ही भाकरी आहे, तुला भाकरी आवडत नाही का, मी तुला काल चपाती खायला दिलती, तू चपाती आवडीने खाल्ली होती ना, मग हे रोज म्हणत राहिल्यावर चपातीच्या वेळेस त्याला ही चपाती आहे, ही भाकरी आहे आणि मला काय आवडतं, तो या गोष्टीवरती विचार करू लागेल. आणि ज्यावेळेस तो विचार करेल तेव्हा त्याला कळणार आहे की मला याच्यातलं काय आवडतं हे समजणार आहे आणि त्याची भाषा डेव्हलप होणार आहे की तो तुम्हाला सांगणार पण आहे की आई मला भाकरी नाही तर मला चपाती आवडते. त्याच पद्धतीने भाजी पण असेल. तू सकाळी खूप छान जेवण केलं, सकाळी बटाट्याची भाजी होती ना, ती तुला आवडती का? आत्ता मी टोमॅटोची चटणी केली, तू का खात नाही आहे? तुला आवडत नाही आहे का ती? ती तिखट झाली का की जास्त आंबट झाली? अशा प्रकारचे प्रश्न विचारून आपण त्याच्याशी संवाद साधू शकतो. आणि त्या संवादाची उत्तरं त्याला जर कळत नसेल द्यायला तर आपण उत्तर पण आपणच द्यायचं आहे. बटाट्याची भाजी तिखट झाली आहे का? नाही झाली ना, मग म्हण ना तिखट झाली नाही. टोमॅटोची चटणी तुला आवडत नाही का? नाही, मला ती आवडते. हो, मला आवडते. अशा प्रकारची उत्तरं तुम्ही त्यांना द्यायला शिकू शकता. प्रत्येक वेळेस आपण नुसता प्रश्न विचारायचा नाही आहे. प्रश्न विचारल्यानंतर आपल्या लक्षात आपल्याला आपण आई आहे तर आपल्याला समजतं की त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, परंतु ते त्यांना द्यायचं माहीत नाही. समजा बटाट्याची भाजी आपल्याला माहीत असतं, खूप वेळा केली त्यांनी, तो त्यावेळेस पोटभर जेवतो, म्हणजे याचा अर्थ त्याला बटाट्याची भाजी आवडते. परंतु आपण बटाट्याची भाजी घातली आणि त्यांनी खाल्ली नाही, त्यावेळेस आपण प्रश्न विचारला तुला बटाट्याची भाजी आवडते का नाही, मग त्याला कळत नाही उत्तर द्यायचं. मग तू सांगायचं अरे तुला बटाट्याची भाजी खूप आवडती, म्हण ना मला बटाट्याची भाजी आवडते. हे झालं जेवतानाचं संभाषण. अशाच प्रकारे आपण इतर सर्व कामे करताना, काम करता करता सर्व प्रकारच्या कामाला भाषा देऊ शकतो. कुठलंही काम असं आहे की त्यावेळेस तुम्ही न बोलता केलं तरीही चालतं, किंवा त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस जी कृती चालू आहे त्या कृतीला भाषा द्या, कृतीला भाषा द्या. म्हणजे योग्य वेळेस त्या मुलाचं त्या कृतीचं आकलन होण्यास मदत होते की ही कृती चालू असल्यानंतर त्याच्यासाठी या प्रकारची भाषा वापरली जाते. यातच आपण अजून उदाहरण घेता येईल की बाळ झोपलेलं आहे, झोपेतून उठले तर त्यावेळेस त्याला जर रडतोय तर आपण म्हणू शकतो सारखं सारखं, का रे तुझी झोप झाली नाही का, का रडतोय तू, तुला अजून झोपायचं होतं का, यासारख्या गोष्टी, का तू आजारी आहे का, तुला बरं वाटत नाही का, असं जेव्हा आपण त्यांना लहानपणीपासून म्हणत जाणार आहे तेव्हा ते 3-4 वर्षाचं झाल्यानंतर म्हणणार आहे हो माझी झोप झाली नाही, मला थोडं अजून झोपायचं आहे, का माझं डोकं दुखतंय की माझं पोट दुखतंय. हे ज्यावेळेस आपण प्रश्न विचारत राहतो त्यावेळेस त्या प्रश्नांची उत्तरं असतात किंवा मी हे बोलायचं असतं हे त्यांना समजतं. नाही तर त्या कृतीच्या वेळेस फक्त रडणे हा पर्याय आहे असं त्यांना समजतं. ज्यावेळेस आई जागरूक आहे तिला त्या गोष्टी मनानेच कळतात की त्याचं बहुतेक पोट दुखत असेल, तो उशिरा झोपलाय म्हणून त्याची झोप झाली नसेल, हे आपण मनाला समजून घेतो.
परंतु त्यावेळेस त्या भाषा मुलाबरोबर आपण बोलत नाही. आपण बोलत नाही म्हणजे त्यालाही त्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही की मी का रडत आहे, का मला काय गरज आहे, किंवा त्याला रडण्याचीच गरज नाही. जेव्हा त्याची भाषा डेव्हलप झालेली आहे त्यावेळेस ती गोष्ट तो तोंडाने सांगू शकतो. खूप सारी 2.5 ते 3 वर्षाची मुलं इतके छान प्रकारे आपण जर बोलत बोलत त्यांचं संगोपन केलं, भाषा जर त्यांना दिली तर प्रत्येक गोष्टीच्या वेळेस ते न रडता बोलून गोष्टी सांगतात. त्याची उदाहरणं आहेत, नॉर्मल मुलांची आहेत आणि कर्णबधीर मुलांची आहेत. ते सगळं संभाषणमध्ये आलं, आई मला खूप कंटाळा आला आहे, माझं दुखत आहे, मला झोप आली आहे, मला झोपायचं आहे, आई मला भूक लागलेली आहे, मला ती भाजी नको, ती मिठाची आहे, मला तिखट भाजी पाहिजे, मला चपाती दे, मला भूक लागली, मला दूध प्यायचे. अशा प्रकारे त्यांची काय गरज आहे तो ते भाषेतून व्यक्त करतो. आणि आपण जर त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर त्यांचं व्यवस्थित आहार, झोप यांचं नियोजन होऊन चांगल्या प्रकारे त्यांची हेल्थ पण चांगली राहती, त्यांची भाषा पण विकास होतो आणि आपल्यालाही वेळ कमी जातो बाळाचं संगोपन करण्यासाठी आणि व्यवस्थित त्या बाळाचं म्हणजे विकास होतो. अशी 3 वर्षाची बाळं खूप चांगल्या प्रकारची पण पाहिलेत. आणि 3 वर्षाची बाळं कुठलेही संभाषण न करता प्रत्येक गरज पूर्ण करून घेण्यासाठी रडणे, झोपायचं आहे रडते, भूक लागली रडते, मला प्रवास नको रडतोय, त्या भाषा नाही त्याला, मला खेळायचं आहे, मला बाहेर खेळायला जायचं आहे किंवा तू माझ्याबरोबर खेळ, असं कुठल्याही प्रकारची भाषा नाही. तर प्रत्येक आपली गोष्ट पूर्ण करून घेण्यासाठी त्याचं रडणं आणि त्या रडण्यावरून आईने ओळखून घेऊन करायची ती कृती, अशा प्रकारचं वातावरण आजकाल खूप जास्त प्रमाणात दिसत आहे. आणि अशाच प्रकारच्या मातांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन मिळावं म्हणून आई तुमच्या संवादाचा सोबती हे मी यूट्यूब चॅनल काढलं आहे. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळत राहील आणि मुलांचं चांगल्या प्रकारे संगोपन होईल. धन्यवाद.